वडे सागोतीवाली गौरी अशी तुमच्याकडे परंपरा आहे की वडे सागोतीला नैवेद्य दाखवला जातो. नेमकी ही प्रथा काय आहे आणि ही कधीपासून सुरू झाली?
गणपतीच्या तिसऱ्या चौथ्या दिवशी ही गौरीचं आगमन होतं आणि आज आम्ही गौरीपूजन करताना त्या गौरीला जशा आमच्या सवाष्णी आम्ही सगळ्या नटतो तशा आम्ही गौरीला नटवतो, दागदागिने घालतो, हिरवा चुडा भरतो, नथ घालतो, साडी नेसवतो. पण त्यामध्ये खास करून आमच्या इथे काकडीची जी फुलं असतात, म्हणजे आमच्या कोकणामध्ये त्याला तवसं बोलतात, त्या तवशाची फुलं आम्ही त्याचा हार करून त्या गौरीला घालतो आणि तिचं पूजन करतो. पण आणखीन आमच्या घरामध्ये अशी प्रथा आहे, म्हणजे पारंपरिक खूप वर्षापासून आमच्या घरामध्ये अशी प्रथा चालू आहे की तिला वडे सागोतीचा आम्ही नैवेद्य देतो. म्हणजे जशी माहेरवाशीण घरी येते, तिचे जसे लाड करतो आपण तसे त्या गौराईचेही लाड करतो. मग त्याच्यामध्ये वडे सागोतीचं नैवेद्य असतो. गणपतीला आम्ही गोडधोड जेवण करतो, म्हणजे गणपतीच्या बाजूला गौरी आहे पण त्या गौरीला आम्ही वडे सागोतीचा नैवेद्य देतो. आणि रात्रभर फुगड्या, भजन, असे वेगवेगळे खेळ खेळतो. सगळे आमच्या मुलं, ज्येष्ठ सगळे आमचे सगळे सगळे आम्ही एकत्र मिळून खूप रात्र जागवतो.